सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण. भारतातील आघाडीचा रिटेल ब्रँड आता आपल्या पंढरपुरात. फोनवाले या मोबाईल शोरूमचा उद्घाटन समारंभ. कार्यस्थळ Shrimant Shankarrao Survashe complex, station road, Pandharpur. Sangola तालुक्यातून एक धक्कादायक दुहेरी खुनाची घटना समोर आली आहे. सांगोला तालुक्यातील पाचेगावमधील एका वृद्ध दाम्पत्याची अज्ञात व्यक्तीने निर्दयपणाने खून केला आहे. मारेकरी फक्त हत्या करूनच थांबला नाही, तर त्याने वृद्धाचा मृतदेह भिंतीवरच्या लोखंडी खुंटीवर अडकवला आहे, तर वृद्ध महिलेची हत्या करून तिला जिन्यात फेकलं आहे. सांगोला तालुक्यातील पाचेगावमध्ये राहणारे भीमराव गणपती कुंभार वय 65 आणि सुसाबाई भीमराव कुंभार वय 60 हे दाम्पत्य वास्तव्यास होते. त्यांना दोन मुलं असून एक मुलगा बंगळुरूमध्ये सोन्या चांदीचे काम करतोय, तर दुसरा मुलगा समाधान हा गावातच बाजूला राहतोय. त्यामुळे या दाम्पत्याची दोन्ही मुलं त्याच्याजवळ राहत नव्हती. शुक्रवारी ही घटना उघडकीस आली. त्यांच्या शेजारी राहणाऱ्या व्यक्तीने त्यांच्या घरावरील गच्चीवर आल्यानंतर त्यांना भीमराव कुंभार यांचा मृतदेह दिसला, तर त्यांनी घरात पाहिले असता त्यांना सुसाबाई यांचा देखील मृतदेह दिसून आला. त्यावेळी त्यांनी तात्काळ पोलिसांना खबर केली. भीमराव कुंभार यांना धारदार हाताने मारून भिंतीवरील लोखंडी खुंटीवर अडकवले, तर सुसाबाई हिला डोक्यात मारून तिला केबल वायरने गळफास दिलाय. सांगोला पोलीस घटनास्थळी पोहोचताच त्यांना कोणताही पुरावा हाती लागला नाही. तसेच या हत्येमागचे कारण आणि मारेकरीचा देखील अजून तपास लागला नाही. सांगोला पोलिसांनी तपासकामी पथके तैनात केली असून लवकरच आरोपीचा शोध लागेल असा विश्वास सांगोला पोलिसांनी व्यक्त केला आहे.